मोहबारी येथे कार्तिक स्वामी यात्रा उत्सव व भव्य कुस्ती दंगल उत्साहात पार. कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील मोहबारी येथे कार्तिक पौर्णिमेनिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री कार्तिक स्वामी यात्रा उत्सव मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. या यात्रेसाठी पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या उंच डोंगरावर विराजमान असलेले श्री कार्तिक स्वामी मंदिर हे कळवण तालुक्यातील एकमेव मंदिर असून येथील वातावरण पवित्रता आणि नैसर्गिक सौंदर्याने नटलेले आहे. मंदिराजवळील पाण्याचे कुंड वर्षभर पाण्याने भरलेले असते, जे यात्रेतील आकर्षण ठरते. यात्रेच्या निमित्ताने मंदिर परिसर व गावात भक्तिभावाचे वातावरण होते. यात्रेत विशेष आकर्षण ठरली ती भव्य कुस्ती दंगल, ज्यामध्ये तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील नामवंत पैलवानांनी सहभाग घेतला. प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत या कुस्ती स्पर्धेचा मनमुराद आनंद लुटला. यात्रा काळात पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवून सुरक्षेची विशेष काळजी घेतली. तसेच ग्रामस्थांनी यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी मोलाचे सहकार्य केले. कोणतीही अडचण किंवा गालबोट न लागता हा पारंपरिक उत्सव यशस्वीरित्या पार पडला. नेटवर्क मराठी न्यूजसाठी मुख्य संपादक वैभव गायकवाड.
या मोहबारी गावामध्ये कार्तिक स्वामीचं मंदिर आहे आणि ते त्याचंच एक शिवलिंग म्हणून ते उंच डोंगरावर आहे आणि त्याचंच एक शिवलिंग म्हणून या मोहबारी गावामध्ये आहे. आणि त्याच्या मी सालाबादाप्रमाणे कार्तिक पौर्णिमेच्या निमित्ताने त्याची पूजा करतो आणि ते भोजनाचा कार्यक्रम आम्ही इथे सादर करून आणि उद्या यात्रेचा कार्यक्रम आमच्या इथं होणार आहे. आज वार सोमवार आहे आणि महाप्रसादाचा कार्यक्रम आज आम्ही या मोहबारी गावात करून घेतलं आणि उद्या कुस्तीचा कार्यक्रम आणि यात्रेचा कार्यक्रम उद्या होणार आहे.